पंकज दाकडे दे.
हा बोल ना, काय प्रॉब्लेम आहे?
अरे पंकज दा ते
हा, अरे पण तू मा म्हणणं आहे की तू ते जे बॅनर तू म्हणा लागला कोणाचा फोटो नाही, काय ते तीन फोटो आहेत ना, अजून कोणाला पाहिजे?
अरे ते महापुरुषाचे तीनच फोटो त्याच्यावर.
मग असू दे ना, असले तर तू आम्हाला कशाला फोन लावायला?
आम्ही त्याला काय म्हणू बरं?
अरे स्टेटस तुम्ही ठेवलेलं आहे ना.
मग आम्ही ठेवले तर आम्हाला काय करायचं त्याचं?
ते पिऊन आणि त्याला सगळ्यांनी ठेवली पाहिजे ना.
तू आता प्रत्येकाने करतात का? मामा नाही केलं म्हणजे काय आम्हाला हे करायला लागतंय?
पर तुला महापुरुष चालत नाहीत का?
तर जा तू रेकॉर्डिंग कर का काही कर, काय मी मला काय घेणं देणं नाही, पण ज्यानं बॅनर टाकले तू काय प्रत्येकाच्या घरी जाऊन बोलणारच काय तू?
हा. तू तू दा अण्णाभाऊ साठेचा फोटो नाही त्याच्यात नाही म्हणून तुला कॉल केला म्या.
ते जा आता ते मला काय घेणार जा,
महापुरुषाचं घेणं नाही ना तुले? ठीक आहे ना, तुला घेणं नाही महापुरुषाचं?
ते महापुरुषाचं घेणं देणं नाही ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे पाहतो ना मी.
तू याले त्याले इन्व्हॉल्व नका करू तुम्ही. त्या जिरे त्या जिरे मामा सारखा आम्हाला नका समजू.
अरे पाहतो ना भाई, तू तू महापुरुषाला म्हणा लागला आणि घेणं देणं नाही, अण्णाभाऊ साठेचा फोटो नाही म्हणून तुला फोन केला. तू काय म्हणतो महापुरुषाचं घेणं देणं?
आणि तू रेकॉर्डिंग करायला लागला ना, अरे तुमचे कामच ते रे जा रेकॉर्डिंग करायचे.
अरे रेकॉर्डिंग काय रे, तू पाहणार तू तू रेकॉर्डिंग तू महापुरुषाला कसं काय म्हणा लागला रे? हा महापुरुषाला कसं काय म्हणायला घेणं देणं नाही?
हा तर बाबा तू रेकॉर्डिंग कर, सगळ्या गावाला टाकतो रे बाबा.
हा अरे रेकॉर्डिंग म्हणजे अरे विषयच नाही ना तुले.
आणि तुला आत्ता सांगायलो वाशिमले, मग सांगतो तुला, ये तू इकडं.
हा हा आल्यावर तू तू उपट्ट काय रे?
आता तुमच्यावर उड्या मारा लागले रे तुम्ही.
तू कोणाच्या तू तू कोणाच्या भरोशावर?
त्या जिरे मामा समजायला काय आम्हाला? त्याला त्याला तुम्ही हाग म्हणलं की हागा लागले ते आम्हाला तसं समजायला लागले ते.
हो का?
थांबा आता एक मिनिट
माझू नको लय
माजू नको तू तू
थांबा.
टाकली तर करून दिलं.
तू माजू नको.
तुला काय रव्या बिया मंगा नाही.
काय म्हणला काय म्हणाले ते? माजू नको गिजू नको म्हणजे महापुरुषाचे फोटो टाकला नाही त्याला फोन लावायला ते काय म्हणते मला काय घेणं नाही महापुरुषाचं.
हा.
हा अण्णाभाऊ साठेचा फोटो नाही त्याच्यात म्हणून तुला फोन केला मी माहितीये का? आणि ते काय म्हणते वाशिमला आल्यावर दाखवतो. काय दाखवते ते?
याचा काय अधिकार आहे फोन लावायचा? तुले अधिकार काय याचा फोन लावायचा?
थांब एक मिनिट, मी बोलायली ना.
बोलते तो अधिकार काय फोन लावायचा?